सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. पत्रिकेतल्या सातव्या स्थानामध्ये राहू मंगळ युती असेल तर काय होतं याचा थोडासा अभ्यास करू. अत्यंत महत्वाचं स्थान पत्रिकेतलं सातवं स्थान, या स्थानाला जाया स्थान असं म्हणतात. भागीदारी बघितली जाते, वैवाहिक जीवन बघितलं जातं. वैवाहिक जीवनातल्या सुखदुःखाचा विचार पत्रिकेतल्या सातव्या स्थानावरनं केला जातो आणि इतर राहू मंगळ युती अत्यंत विचित्र आणि अनपेक्षित घटना घडवते. राहू आणि मंगळ या दोन ग्रहांची युती जर पत्रिकेमध्ये सप्तम स्थानामध्ये असेल तर वैवाहिक जीवनाच्या संदर्भात कुठलाही निर्णय अत्यंत काळजीपूर्वक घ्या हा सल्ला मी नक्की देईन. गुणमिलन आणि पत्रिकेचा विचार करताना ही युती जर सप्तम स्थानामध्ये असेल तर आपल्या वैवाहिक जोडीदाराची पत्रिका त्या दृष्टीनं अत्यंत उपयुक्त, त्याला अत्यंत मदत करणारी आणि या युतीला सावरून नेणारी असावी असं नक्की. राहू मंगळ युती पत्रिकेमध्ये असेल तर वैवाहिक जीवनामध्ये अत्यंत अकस्मात घटणाऱ्या दुर्दैवी घटना अभ्यासल्या जातात, तपासल्या जातात, तशा घडू शकतात. जीवनामध्ये मोठं परिवर्तन राहू मंगळ युतीमध्ये मुळे होऊ शकतं तर ती युती सातव्या स्थानामध्ये असेल तर. तर वैवाहिक जीवन आणि वैवाहिक जीवनाच्या संदर्भात सर्व गोष्टींची काळजी घेऊनच विवाहाचा निर्णय घ्यावा. राहू आणि मंगळ या दोन्ही ग्रहांची युती या स्थानाचा थोडासा नाश करते, या स्थानामध्ये मोठे चमत्कारिक बदल घडवते. या स्थानांमुळे मिळणारे जे सुख असतं, या स्थानामध्ये मिळणारे फायदे तोटे असतात, त्याचा थोडासा त्रास होऊ शकतो. करायला गेलं एक आणि झालं एक अशा गोष्टी होतात. राहू मंगळ युती पत्रिकेमध्ये सप्तम स्थानामध्ये असेल तर अशा व्यक्तींनी आपल्या विवाहाचा निर्णय, विवाहाचा जो भाग आहे तो काळजीपूर्वक घ्यावा. भागीदारीच्या संदर्भातही अत्यंत अनपेक्षितपणे मोठ्या घटना बघितल्या जातात. त्यामुळे व्यावसायिक भागीदारी आणि कौटुंबिक जीवनामध्ये होणारा वैवाहिक जीवनाचा जो काही भाग आहे तो या युतीमुळे त्रासदायक ठरू शकतो. पत्रिकेमध्ये सातव्या स्थानामध्ये राहू मंगळ युती असेल तर अशा व्यक्तीने विशेष काळजी घ्यावी हे नक्की. तुर्तास इतकं, धन्यवाद.